मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी यांनी एक विधान केलं होतं आणि ते असं म्हणाले होते की मला जर शिवसेना प्रमुखांचा शोपर व्हावं लागलं तर मी स्वतःला नशीबवान समजेन. आणि त्यानंतर त्यांचं हे विधान काहीसं वादात आलं होतं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असं घटनाबाह्य नेतृत्वाचं किंवा नेत्याचं शोफर व्हावं का, किंवा घटनाबाह्य नेतृत्वाला किंवा नेत्याला प्रशासनाने किंवा सत्ताधाऱ्यांनी किती महत्त्व द्यावं याबद्दलच्या अनेक गोष्टी गेल्या अनेक वर्षापासून आपल्याकडे चर्चेला आलेल्या आहेत. त्या चर्चेला येत असतात कारण घटनाबाह्य नेतृत्व किंवा नेते हे तितके प्रभावशाली असतात, त्यावेळेलाच अशी गोष्ट घडते. अशीच एक गोष्ट घडली आहे मंगळवारी. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त ज्येष्ठ सनदी अधिकारी bhushan gagrani यांनी शिवाजी पार्क इथल्या शिवतीर्थावर जाऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या घरी चहापान केलं. त्यांच्या घरी जाऊन त्यांनी गप्पा मारल्या आणि त्या सगळ्या भेटीनंतर प्रशासन काहीच शहारलं. याचं कारण काय, तर याची दोन कारणं. एक तर raj thackeray यांच्याकडे आत्ता ते ना ते सत्तेमध्ये आहेत, ना कोणते मंत्री आहेत, ना त्यांच्याकडे नगरसेवक आहे, आमदार आहे का खासदार आहे. आणि bhushan gagrani हे असे IAS अधिकारी आहेत की ते ताक नाही, दूध नाही, पाणी सुद्धा चार चार वेळा फुंकून पितात असं त्यांच्याबद्दल प्रशासकीय लॉबीमध्ये म्हटलं जातं. मग अशा bhushan gagrani यांनी चहापानाचं हे आमंत्रण राज ठाकरेंचं का स्वीकारलं? त्यांना कोणी सांगितलं की ते स्वतःहून उत्स्फूर्तपणे गेले आणि चहापान करून आले? आणि या सगळ्यामुळे आता शिवसेना, मनसे आणि प्रशासकीय लॉबीमध्ये चर्चा सुरू आहे. काय नेमकं हे गगराणींचं चुकलं किंवा राज ठाकरेंनी हा डाव का साधला, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मंगळवारी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त ज्येष्ठ सनदी अधिकारी bhushan gagrani यांनी दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानाला भेट दिली. इथल्या काही समस्या जाणून घेण्यासाठी, इथल्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी ही भेट होती. त्यावेळेला इथले स्थानिक आमदार जे आहेत शिवसेनेचे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे आमदार महेश सावंत हे सुद्धा त्यांच्या बरोबर होते, महापालिकेचे अधिकारी त्यांच्या बरोबर होते आणि त्यांनी या सगळ्या परिसराची पाहणी केली. आता या पाहणीसाठी जेव्हा bhushan gagrani येणार आहेत असं raj thackeray यांना कळलं, त्यावेळेला raj thackeray यांनी त्यांना रात्री फोन केला आणि त्यांनी चहापानाचं आमंत्रण दिलं. आता एरवी गगराणी हे कधीच कोणाच्या हाताला लागत नाहीत, म्हणजे प्रशासनामधले जे काही सुळसुळीत अधिकारी आहेत, प्रशासनामध्ये अनेक अधिकारी असतात, काही अधिकारी हे अगदी आपलेच आहेत असं म्हणणारी जी काही व्यवस्था बिल्डरांची, लायझनरची, विकासकांची किंवा नेत्यांची आहे, त्याच्या उलटी काही एक व्यवस्था आहे की अनेक अधिकारी असे आहेत की जे कोणाच्याच हाताला लागत नाही. जर सर्वसामान्यांचं किंवा प्रकल्प रहित काय जे काम असेल, पायाभूत सुविधांशी संबंधित जे काही काम असेल, शासकीय जे काही काम असेल तेवढं बोला, बाकीच्या खाजगी गोष्टींमध्ये जाऊ नका असं सांगणाराही एक वर्ग प्रशासनामध्ये आहे. गगराणी ह्या दुसऱ्या वर्गातले आहेत. आता bhushan gagrani हे मनोहर जोशी यांच्याच काळात, म्हणजे युतीचं सरकार आल्यानंतर हे काहीसे मनोहर जोशींच्या बरोबर ते काम करत होते. सगळ्यात आधी ते क्रीडा विभागामध्ये होते आणि त्याच्यानंतर त्यांची जी काही वाटचाल आहे त्यांनी अनेक महत्वाची पदं भूषवली आहेत. हेच bhushan gagrani सरकारमधल्या एका अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यामुळे, आणि तो अधिकारी नंतर राज्याचे मुख्य सचिवही झाला, त्याने केलेल्या काही आरोपांमुळे, काही खोट्या बातम्यांमुळे आणि खोटी माहिती पसरवल्यामुळे अडचणीत आले होते, जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते स्वतः उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात सुद्धा bhushan gagrani यांचं वजन होतं, त्यानंतर ते देवेंद्र फडणवीसांच्या काळात आधीही होतं. आणि म्हणजे तिन्ही मुख्यमंत्री जर आपण पाहिले, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंचं ते प्रधान सचिव होते मुख्यमंत्री कार्यालयाचे. तर असे bhushan gagrani आता मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि त्यांना चहा पिण्याचं आमंत्रण किंवा चहा पाण्याला येण्याचं आमंत्रण हे राज ठाकरेंनी दिलं आणि ते त्यांच्या घरी गेले. ही गेल्या 40 वर्षातली पहिली वेळ आहे की राज ठाकरेंच्या घरी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी जाण्याची. महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त असे कधी जात नाहीत. तो काही म्हणजे ती काही परंपरा नाही, ती काही रीत नाही, कारण या अधिकाऱ्यांनी अगदी अंतरावर राहून काही गोष्टी करायच्या असतात. आता आपल्यापैकी काहींना असं वाटेल की ते नेमके गेले कशासाठी, तर raj thackeray यांना काही bhushan gagrani पहिल्यांदा ओळखतायत का, तर नाही.
raj thackeray आणि स्मिता ठाकरे यांनी मिळून शिवसेना प्रमुखांच्याकडून एक महत्वाचा निर्णय घडवून घेतला होता, तो म्हणजे नारायण राणेंना मुख्यमंत्री करण्याचा. नारायण राणे मुख्यमंत्री ज्या वेळेला झाले त्यावेळेला वर्षावरती raj thackeray यांचं येणं जाणं असायचं, कारण नारायण राणे आणि raj thackeray हे व्यक्तिगत मित्र आहेत, अत्यंत म्हणजे ते एका संघटनेत होते. raj thackeray त्यांचे नेते जरी असले तरी संबंध मैत्रीचे आणि जिव्हाळ्याचे होते. तर ते वर्षावर मुख्यमंत्री असताना राज ठाकरेंचं तिकडे येणं जाणं व्हायचं, गगराणींच्या आणि त्यांच्या गप्पा व्हायच्या. पण आता गगराणी खूप वेगळ्या भूमिकेत असताना हे तिथे का गेले? तर आता या संदर्भामध्ये raj thackeray यांना विचारण्याचा काही प्रश्न नाहीच आहे, कारण ते काय आपल्याला सांगतील असं समजण्याचा गैरसमज आपण करायला नको. पण माझी जी काही मंत्रालयातली माहिती आहे किंवा जे काही आहे, bhushan gagrani यांनी मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतल्याशिवाय ते तिथे गेलेले नाहीये, हे आपण समजून घ्यायला हवं. कारण bhushan gagrani हे काही ज्याला आपण बेबंद अधिकारी म्हणतो, मी काय वाटेल ते करेन, मी IAS आहे, मी पदावर बसलोय, त्यामुळे मला हवं ते असं समजण्यापैकीचे अधिकारी नाहीत. त्यांनी जी घेतलेली राज ठाकरेंची भेट आहे ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर गोष्ट टाकून घेतलेली आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर ते शक्य झालं नसेल किंवा त्यांना सांगितलं नसेल तर तशा स्वरूपाचा एखादा लघुसंदेश गेलेला आहे जो आपण मोबाईलवर देत असतो, त्याप्रमाणे ती झालेली. आता याच्यातला तिसरा भाग मी आपल्याला सांगतो. 27 जुलैला raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. त्याच्या आधी 5 जुलैला ते एकत्र आले होते. आता मी आपल्याला दोन, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दोन फ्रेम दाखवणार आहे. एक 5 जुलैची या दोन्ही भावांच्या गळाभेटीची आणि 27 जुलैच्या दोन्ही भावांच्या गळाभेटीची. याच्यामध्ये raj thackeray किती अवघडलेले आहेत हे आपण बघू शकता. आपण पाहिलं, या दोन्ही फ्रेम आपल्याला मी दाखवल्या, आपण पाहिल्या. इथे raj thackeray यांच्या मनात आजही काहीशी अडी आहे. ते प्रयत्न करतायत उद्धव ठाकरे यांच्या जवळ जाण्याचा, पण कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात, कुठेतरी एका अशा ठिकाणी किंवा डोक्यात कुठेतरी एका ठिकाणी त्यांच्या असं वाटतंय त्यांना की हे सगळं नीट होईल ना. हे एका बाजूला राज आणि उद्धव एकत्र येत आहेत, ते येतील असं दिसतंय. आता याच्यातला फॉर्म्युला पण मी आपल्याला सांगतो. मुंबईतले काही महत्वाचे मतदारसंघ हे ज्या वेळेला राज आणि उद्धवला एकमेकाला हवे असतील त्यावेळेला याचं वाटप कसं होणार याच्यावर ही युती टिकणार आहे किंवा होणार आहे. पण हे दोघं एकत्र येत आहेत यातून एक अस्वस्थता भाजपमध्ये आहे आणि एक अस्वस्थता एकनाथ शिंदेमध्ये आहे.
या अस्वस्थतेला छेद देण्यासाठी ही भेट झालेली आहे. याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे हे स्वतः इतक्या सगळ्या पडझडीनंतर त्यांनी आपला पक्ष टिकवलेला आहे, आपलं कामकाज ते नीट करतायत आणि त्यांना जितकं जमेल तितकं ते व्यवस्थितपणे आपल्या पक्षाचा गाडा अगदी मिळेल त्या सर्व्हिस रोडने बाहेर नेण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेला raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यापेक्षा जरी raj thackeray ओसाडगावचे राजा असले तरी त्यांचं राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक वजन हे सतत वाढवत ठेवणं हे भाजपचं आणि शिंदेचं काम आहे. भूषण गगराणींचे तात्काळ बॉस जर कोण असतील तर ते आहेत एकनाथ शिंदे, कारण महानगरपालिका येतात नगरविकास मंत्रालयाच्या अंतर्गत. एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांची दोस्ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे भूषण गगराणींनी चहापानाला जाताना दोन डाव साधलेले आहेत. एक तर raj thackeray यांचं जे काही वजन आहे ते काही नसताना वाढवणं, म्हणजे काही नसताना म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार नसताना ते वाढवणं, आणि जसं शिवसेना प्रमुखांना वेगवेगळे अधिकारी जाऊन भेटायचे, वेगवेगळे पोलीस अधिकारी जाऊन भेटायचे, तशाच पद्धतीत राज यांचा ऑरा वाढवण्याचं काम हे विंगेमधून केलं जातंय. आता ती विंग कोणाची आहे? ती सत्ताधाऱ्यांची आहे इतकं तर नक्की, पण ती भाजपची आहे का शिंदेची आहे याचा शोध आपल्याला काळाच्या ओघात लागू शकेल. आता या सगळ्या गप्पा होऊन झाल्यानंतर bhushan gagrani यांची ही भेट बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रशासकीय पातळीवर दबक्या आवाजात ठेवण्यात आली होती. पण संध्याकाळी प्रशासकीय अधिकारी विशेषतः IAS लॉबीमध्ये याची चर्चा सुरू झाली की bhushan gagrani यांनी चूक केली की त्यांच्या हातून ती चूक घडवून आणण्यात आली. कारण जी गोष्ट 40 वर्षात झाली नव्हती ती गोष्ट बघा, अनेक आयुक्त हे उद्धव ठाकरेंना भेटायला जायचे, अनेक अधिकारी आयुक्त हे मातोश्रीवर भेटायला जायचे, पण तेव्हा उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख होते, हे मुख्यमंत्री होते, ते सत्ताधारी पक्षाचे सर्वेसर्वा होते. या भूमिकेतून आणि उद्धव ठाकरे सुद्धा जितकं शक्य होईल तितकं आयुक्तांना महापौर बंगल्यात भेटायचे. आता त्यानंतर तो महापौर बंगला त्यांनी वडिलांच्या स्मारकासाठी मिळवला, हा भाग वेगळा, पण ते महापौर बंगल्यात अधिकाऱ्यांना भेटायचे किंवा तिकडे बोलवायचे, शक्यतो ते मातोश्रीवर बोलवायचे नाहीत आणि मातोश्रीवर हे अधिकारी जायचे नाहीत. गगराणींनी ही चूक केली आहे की गगराणींना ही चूक करायला भाग पडली आहे याची चर्चा प्रशासकीय आणि विशेषतः सनदी अधिकाऱ्यांमध्ये रात्री उशिरापर्यंत सुरू होती. आता गगराणींसारखा अधिकारी की जो चूक करणार नाही, त्याने जर चूक केली असेल तर त्या चुकीला 27 जुलैचा संदर्भ आहे मित्र हो. उद्धव ठाकरे यांच्या समोर raj thackeray यांची रेषा मोठी करण्याचा प्रयत्न हा भाजप आणि शिंदेंनी सुरू केलेला आहे.
आणि त्या रेषेचा खडू हा bhushan gagrani आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, bhushan gagrani यांच्यासारख्या इतक्या कर्तृत्ववान, दर्जेदार, ब्रँडेड आणि पालिकेचा आयुक्त असलेल्या अधिकाऱ्याला शिवतीर्थ सारख्या राज ठाकरेंच्या खाजगी निवासस्थानी जाण्याला भाग पाडलं गेलंय की ते स्वतःहून मैत्री खातर गेलेत? मैत्री खातर जाण्या इतके bhushan gagrani साधे भोळे नाहीत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण मुख्यमंत्री कार्यालयात असताना आणि एरवीही सिडको असेल, MSRDC असेल किंवा इतर अनेक ठिकाणी असताना सुद्धा प्रत्येक गोष्ट फुंकून पिणारे गगराणी किंवा फुंकून घेणारे गगराणी अशी चूक करतील असं मला वाटत नाही. कारण महाराष्ट्रातली प्रशासकीय लॉबी जवळून निरीक्षण करण्याचं काम गेली अनेक वर्ष मी करतोय, बघतोय त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं. गगराणी त्यातले नाहीत, पण तरीही गगराणींना आता या सत्तेच्या पटावरचा मोहरा केला गेलाय का, एक प्यादं केलं गेलंय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि भाजपने उद्धव ठाकरेंपेक्षा raj thackeray यांना मोठं करायला घेतलंय का? आणि त्यामुळेच जाता जाता एक गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते, ती म्हणजे भाजप काय म्हणतंय ते या गाण्याच्या ओळीतूनच आपल्याला कळू शकेल.
तुमच्या राजाला साथ द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.